साठी आज आपण रस्ता रोको निवेदन दिलेलं आहे. अं, नेमकं उद्याचं नियोजन तुमचं कसं आहे सर?
उद्या करमाळा तालुक्याच्या धनगर समाज अ, या मौलालीच्या माळावरती रस्ता रोको आंदोलन सकाळी अकरा वाजता करणार आहे आणि त्यासाठी हे निवेदन दिलेलं आहे की माहितीसाठी तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. तर मी सर्व सकल धनगर समाज करमाळा तालुक्याच्या सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे.
आपला पाठिंबा?
नाही, आ, सकल धनगर समा नाही, समाजाच्या वतीनेच आमचा पाठिंबा आहे, कारण सकल धनगर समाज हा एस टीमधनं आरक्षण मागतो, त्या आरक्षणाला आमचा आ, पूर्णपणे पाठिंबा आहे.
समाजाचा पाठिंबा, आपला पाठिंबा?
कारण दीपक बोराडे सारखा संघर्ष योद्धा ह्या समाजासाठी आज पंधरा दिवस झालं त्या ठिकाणी जालना या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे आणि दीपक बोराडेचं हे आ, निपक्षपातीपणे आणि केवळ समाजासाठी आ, लढणारा हा कार्यकर्ता आहे आणि त्या दृष्टीने आमचा त्यांना पाठिंबा आहे. कुठलीही राक्षसी राजकीय इच्छाशक्ती घेऊन न चालणारा, फक्त समाजहिताच्या दृष्टीने त्यांनी जे आंदोलन केलेलं आहे हे आंदोलन खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. कारण ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी आ- आंदोलन केलं त्याच पद्धतीचं दीपक बोराडे यांचं देखील आंदोलन आहे आणि दीपक बोराडेंनी त्यांच्या भाषणामधनं जरांगे पाटलांचं त्या ठिकाणी कौतुक बी केलं होतं. कारण ही दोघंही अ, निपक्षपातीपणे आणि कुठलीही आताच म्हणल्याप्रमाणे कुठलीही राजकीय राक्षसी इच्छाशक्ती न ठेवता आंदोलन करणारे दोन्ही समाजासाठी लढणारे योद्धा आहेत. म्हणून माझा देखील आमच्या समाजाच्या वतीने देखील धनगर समाजाला एस टीतनं आरक्षण मिळण्यासाठी जाहीर पाठिंबा आहे.
उद्या जानकर साहेब आपल्या करमाळा तालुक्यातून जाणार अशी माहिती मिळते.